उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक राहुल काटकर हे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असून याबाबतचा अर्ज त्यांनी फडणवीस यांच्याकडे सादर केला आहे.
सोमवारी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी विमानतळावर त्यांचं आगमन झाल्यानंतर देवपुष्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल देवानंद काटकर यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं. दरम्यान आपण युवा उमेदवार म्हणून शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं सांगून त्यांनी या संदर्भातील अर्ज आणि आपल्या कार्याचा अहवाल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केला. स्वराज्य कन्स्ट्रक्शन आणि देवपुष्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल देवानंद काटकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून देवपुष्प फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या सामाजिक कार्यास सुरुवात केली. त्यांनी आजवर अनेक विधायक आणि समाजोपयोगी उपक्रम घेऊन अल्पावधीतच आपल्या कार्याची छाप पाडत सर्वांची मनं जिंकली आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी नोकरी मेळावा घेऊन तब्बल चारशेहून अधिक युवकांना नोकरी मिळवून दिली. हा कार्यक्रम अत्यंत लक्षवेधी ठरला. शिवाय बेरोजगार तरुणांना मोठा आधार देखील देणारा ठरला. याचबरोबर अनाथाश्रमातील मुलांना खाऊ वाटप, गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप, शहरातील एकशे एक्कावन्न मंडळांना श्री गणेशाची मूर्ती वाटप, महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम, वृक्षारोपण असे विविध कार्यक्रम देवपुष्प फाउंडेशनच्या माध्यमातून राहुल देवानंद काटकर यांनी राबवले आहेत. दरम्यान याबाबत बोलताना राहुल काटकर यांनी आपल्या सामाजिक कामांचा हा धडाका असाच कायम सुरू राहणार असून या कामाला मोठं तसंच विधायक स्वरूप देण्यासाठी शहर उत्तरच्या विकासासाठी आपण उमेदवार म्हणून शहर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं. या संदर्भातील अर्ज आणि आपल्या कार्याचा अहवाल आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला असून या संदर्भातील आपण इच्छा देखील त्यांच्याकडं व्यक्त केली आहे. इच्छा व्यक्त करणं हे गैर नाही. पक्षानं तिकीट देऊ अगर ना देऊ, आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम करणार असल्याचं देखील राहुल काटकर यांनी यावेळी सांगितलं.